एकलहरे तालुका आंबेगाव येथे अशोक डोके यांच्या ऊसाला शुक्रवार रात्री नऊ वाजता अचानक मग आग लागली. आग विझवण्यात काही प्रमाणात यश आले. पुन्हा शनिवारी सकाळी ऊसाने पेट घेतला. कुणीतरी समाजकंटकाने ऊस पेटवल्याचा अंदाजही व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेत सव्वा एकर ऊस जळून शेतकरी अशोक डोके यांचे जवळपास पाऊण लाख रुपयाचे नुकसान झाले आहे, अशी माहिती उपसरपंच प्रीती मनोज डोके यांनी दिली. ऊसाला आग लागल्याची घटना समजताच अशोक डोके यांचा मुलगा मन मनोज, सचिन व अन्य मित्रांनी ऊसाला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच शनिवारी सकाळी दहाच्या दरम्यान ऊसाने अचानकपणे पुन्हा एकदा पेट घेऊन संपूर्ण ऊस जळून खाक झाला आहे. गेल्या काही वर्षात ऊसाच्या क्षेत्रात आग लागण्याची ही चौथी ते पाचवी वेळ असल्याचे मनोज अशोक डोके यांनी सांगितले. मागील वेळेस सुद्धा दोन वर्षापूर्वी मनोज अशोक डोके यांचा जवळपास तीन एकर ऊस अचानक जळाला. येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात सव्वा एकर ऊस तोडणी होणार होती. सदर ठिकाणी जवळपास नव्वद टन ऊसाचे उत्पादन निघाले असते, परंतु ऊस जळाल्यामुळे जवळपास सत्तर टक्के सत्तर टन उत्पादन निघेल असा अंदाज व्यक्त करून ते म्हणाले, वीस टन ऊसाचे नुकसान झाले आहे. टनामागे दोनशे रुपये कपात होऊन ते अधिकचे नुकसान असून एकूण पंच्याहत्तर हजार रुपयाचे नुकसान होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. ऊसाला कोणीतरी अज्ञात इसमाने जाणून बुजून आग लावली असावी असा संशय व्यक्त केला जात आहे.
नऊ वाजले होते.
नऊ वाजता पेटला
हम्म.
आणि आता परतही अं, पेटलाय.
हे काय आता
मग रात्री विजवायचा प्रयत्न केलता का तुम्ही?
ते काय तिथं तेवढं आम्ही लगेच पटापट तोडले ते.
हां, हे बहुतेक मला वाटतं शॉर्ट सर्किटनी झालं असणार किंवा मग कोणी अज्ञातानी अं, जाणून बुजून पेटावला असणार ऊस.
ना आता तिथं कुठं शॉर्ट सर्किट आहे. हे मुद्दाम अं, क- हा.
आता याच्यात किती नुकसान झालं असेल?
आता याच्यात बघा ना, आता टना मागा आम्हाला दोनशे रुपये कमी भेटतील.
टनामागं दोनशे रुपये कमी भेटतील.
हम्म आणि परत वजन कमी होणार ऊसाचं ना.
हां, आता हे किती अं, क्षेत्र होतं आपलं?
आता हे सव्वा एकर क्षेत्र आहे.
सव्वा एकर क्षेत्रामध्ये किती टन गेला असता?
आता कमीत कमी नव्वद एक टनापर्यंत गेला असता.
नव्वद टनापर्यंत गेला असता. म्हणजे
तो पार आता सत्तर टना होईल.
सत्तर टनावर मग किती नुकसान होईल?
वीस टनाचं बघा ना, वीस टन गुणिले आता सव्वीसशे रुपये, सव्वीस दुने बावन्न, पन्नास एक हजार तरी.
पन्नास हजाराचं हे नुकसान आणि घट दोनशे रुपयांनी ना?
हम्म म्हणजे चोवीसशे रुपयांनीच भाव वाढतील ना आता.
हां.